नमस्कार. अण्णा साहेब पाटील योजना दोन हजार पंचवीस बेरोजगार तरुणांसाठी सुवर्णसंधी. तुम्ही मराठा समाजातील आहात का? आर्थिकदृष्ट्या मागास आहात आणि नोकरी किंवा व्यवसाय करण्यासाठी आर्थिक मदतीच्या शोधात आहात, तर सरकारने तुमच्यासाठी एक उत्तम योजना आणली आहे, अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळ योजना. आजच्या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत या योजनेच्या अटी, पात्रता, फायदे आणि अर्ज प्रक्रिया. ही योजना महाराष्ट्र शासनाच्या वतीने मराठा समाजातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल तरुणांसाठी राबविली जाते. उद्दिष्ट काय? रोजगार आणि स्वयंरोजगाराच्या संधी निर्माण करणे. चला तर मग जाणून घेऊया योजनेच्या अटी आणि पात्रता. अर्जदारांनी इतर कोणत्याही शासकीय योजनेचा लाभ घेतलेला नसावा. कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न आठ लाखांपेक्षा कमी असावे. एकाच कुटुंबातील एकच व्यक्ती अर्ज करू शकते. सहकर्जदार असल्यास अर्ज शक्य आहे, पण नाव काढूनच करावा लागेल. महाराष्ट्रातील सी बी एस प्रणालीतील बँकेमधूनच कर्ज मिळेल. दिव्यांग उमेदवारासाठी पाच टक्के राखीव कोटा आहे. अर्ज करताना उमेदवाराचे वय अठरा वर्षापेक्षा जास्त आणि पन्नास वर्षापेक्षा कमी असावे. कर्जाची कालावधी पाच वर्षे किंवा त्याखालील असावी. या योजनेअंतर्गत मिळणाऱ्या कर्जाचे फायदे पाहूया. कर्ज मर्यादा दहा लाख रुपये, व्याजदर फक्त बारा टक्के. महामंडळाच्या माध्यमातून तीन लाख रुपयांपर्यंत व्याज सरकारकडून भरले जाते. म्हणजेच जर तुम्ही वेळेवर परतफेड केली तर व्याजाचा मोठा भाग सरकारच भरेल. या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्जदाराने अधिकृत वेबसाईट किंवा महामंडळाच्या कार्यालयाशी संपर्क साधावा. आवश्यक कागदपत्रे: जात प्रमाणपत्र, उत्पन्नाचा दाखला, नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र, व्यवसाय योजना, आधार कार्ड, फोटो आणि बँक पासबुक. मराठा समाजातील बेरोजगार तरुणांसाठी ही योजना म्हणजे एक सुवर्णसंधी आहे. कर्ज मिळवा, व्यवसाय सुरू करा आणि स्वावलंबी बना. हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि तसेच योजनांबद्दल अपडेट मिळवण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.